ऐका ना, आपल्या आजीचं किचन कसं असायचं? आपल्या आजीचं किचन मातीचं असायचं आणि मातीच्या किचनमध्ये मातीची चूल असायची आणि त्या चुलीवरनं दोन मडके असायचे. एकामध्ये असायची चटणी, एकामध्ये असायचं मीठ आणि ते मीठ असायचं खड्याचं मीठ. तर ते मीठ ना आंब्याच्या फोडीला लावून असं चोळून खाल्लं ना ते खूप छान लागायचं. आणि त्या मडक्यामधली चटणी आणि मीठ खाऊन पहिले लोक निरोगीही राहायचे. पण आपल्या आईच्या किचनमध्ये ना थोडासा बदल झाला. ते म्हणजे असा की आता गावामध्ये जे किराणा दुकान राहते ना, त्या किराणा दुकानमधल्या गोळ्या बिस्किटसाठी जे आलेल्या भरण्या होत्या ना, त्या भरण्यामध्ये आपल्या आईनं चटणी, मीठ, मसाला ठेवायला सुरुवात केली. आत्ताही खेड्यामध्ये ठेवलं जातं आणि आमच्याही घरी आत्तासुद्धा त्याच भरण्या आहेत चटणी, मीठ, मसाला ठेवण्यासाठी. पण आता ना बऱ्याच ताईच्या किचनमध्ये मी ना पाहिलं यूट्यूबवरच तर पाहिलेलं आहे की ऑनलाईन खूप छान अशा भरण्या घेत आहेत आणि किचनमध्ये ठेवत आहेत. मला त्या भरण्या खूप आवडल्या आणि म्हणूनच मी पण त्या भरण्या ऑर्डर केलेल्या आहेत. त्या कशा आहेत ते तुम्हाला दाखवते, चला तर मग. तर हे बघा, हे आहे बॉक्स. तर चला तर मग आपण बघू की याच्यामध्ये कसे डबे आलेले आहेत. मला तर खूप छान वाटले, तुम्हाला कसे वाटले तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, हे आहे छोटी साईज याची. तर छोट्या साईजचे 4 आलेत आणि 3 साईजचे डबे आहेत. तर याच्यापेक्षा थोडा मोठा आहे आणि एक सगळ्यात मोठा. तर असं 3 साईजचे डबे आलेत. तर हे बघा, हे दुसरी साईज आहे आणि एकदम मोठी पण आहे. तर 1 किलो साखर सहज मावल असा एक मोठा आहे आणि दुसरा अर्धा किलो आणि नंतर एक पाव किलो. तर असा आहे 250 ग्राम, 500 ग्राम आणि 1000 ग्राम. तर असे 3 साईजचे डबे आहेत. तर हे बघा असे आहेत. तर तुम्हाला मी सगळे काढून दाखवते.